मुंबईमध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला आता वेग मिळालाय. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आंदोलनकर्त्यांच्या राहण्याची आणि खाण्याची सोय आता करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येनं मराठा बांधव वाशी रेल्वे स्टेशनवर दाखल झाले. स्टेशन परिसरामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. उत्साहाच्या भरामध्ये मराठा बांधव नृत्य करताना दिसले. तसेच वाशीहून आंदोलक मोठ्या संख्येनं मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत आणि या सर्वांमुळेच आंदोलनाला एक आणखीनच नवी गती आणि ऊर्जा मिळते आहे.
नवी मुंबईमध्ये काल वस्तीला होतात, आज आझाद मैदानावर
आझाद मैदान, छत्रपती आझाद मैदानावर चाललेले आहोत आणि या ठिकाणी आम्ही आंदोलन मांडलेलं आहे जरांगे पाटलांनी आम्ही उपोषणाबद्दल. त्या आंदोलनासाठी हिंगोलीचा संपूर्ण परिवार जो आहे आमचा घेऊन करायला आहोत. एक महिनाभर लागल तरी तो आम्ही शिटा घेऊन या ठिकाणी आलेले आहोत आणि एक महिना या ठिकाणी पाटील म्हणतात तसं आता कसे
तुम्ही
गाड्या नवी मुंबईमध्ये पार्किंग केली.
गाड्या वाशी पार्किंग मध्ये आम्ही लावलेल्या आहोत आणि आता SMT आझाद मैदानात जाणार आहोत. मनोज जरांगे पाटीलचे आम्हाला आदेश असेल त्या आझाद या मनोज जरांगे पाटलाचा आम्ही मान्य करून जे गोष्ट घोषणा दिली त्या गोष्टीचं पालन करू आणि शेवटी आम्ही लढाई, आम्ही शेवटी आरक्षण दिलं मुंबई सोडणार नाही. कोणाच्या मुंबई कोणाच्या बापाची नाही, आम्ही मुंबई सोडणार नाही. शासन आम्हाला पाणी देव नाही देव, उपाशी मरू, पण आम्ही मैदान सोडणार नाही. एक मराठा लाख मराठा. नांदेड जिल्हा मुखेड तालुका उमाटवाडी मधून आलेला आहोत. राहुल देशमुख. राहुल देशमुख वाडी.